तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दुबई गोल्ड पाहायला मिळणार आहे, जे की वन ग्रॅम मध्ये असणार आहे आणि मी वेअर पण केलेलं आहे पहा. तर एक एक करून तुम्हाला प्रत्येक म्हणजे लॉंग मंगळसूत्र, मिनी गंठन, त्याच्यानंतर नेकलेस आणि त्याच्यानंतर आपला राणी हार, तर प्रत्येकाची डिझाईन तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. तर आपण एक एक कडून कंटिन्यू अशा छान छान डिझाईन पहा हे करू.
कालच्या लाईव्ह मध्ये बऱ्याच ताईंना डिझाईन कळायला नाही, कारण व्हिडिओ आपल्या लाईव्ह मध्ये ब्लर होता नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे. तर सगळ्यात अगोदर आपण नेकलेसची डिझाईन पाहूयात. पहा, दुबई गोल्ड मध्ये असणारे हे तेराशे नव्याण्णव ह्या नेकलेसची प्राइस आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकदम सोन्यासारखी दिसणारी आहे. सोनं जर नाही म्हटलं तर मग तिथून पुढं एकदम सोन्यासारखं. तुम्ही तेराशे नव्याण्णव रुपयाला प्राइस आहे. याच्यावरती कानातले सुद्धा आहेत. तर त्यानंतरची नेक्स्ट डिझाईन पहा, मंगळसूत्राची अगदी नाजूक, बाराशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे, विथ इयरिंग्स आहे त्याच्यावरती सुद्धा. त्यानंतरची नेक्स्ट पहा, ही दुबई गोल्ड मध्येच आहे. याची डिझाईन पाहू शकता तुम्ही नेकलेसची. तर याची सुद्धा प्राइस असणार आहे बाराशे नव्याण्णव. सगळ्या याच्यावरती कानातले मिळणार आहेत मॅचिंगचे. तर सुंदर असा सेट आहे हा सुद्धा पहा तुम्ही. त्यानंतर राणी हाराची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अगदी हेवी मध्ये आहे. सुंदर असं पेंडेंट आहे बघा, किती छान असं पेंडेंटची घडवणूक आहे. अगदी हुबेहूब सोन्यासारखं दिसणार आहे. सांगितल्याशिवाय समोरच्याला कळणार नाही की हे सोनं आहे का नाही. इथला एक स्टोन पडलाय, तो चिटकावा लागणार आहे, पॅकेटमध्येच असणार आहे. तर खूप सुंदर अशी डिझाईन आहे पहा. बॅक साईडच्या फिनिशिंगवरनच म्हणजे लगेच कळतं की क्वालिटी कशी आहे. कानातल्याची डिझाईन पाहू शकता. तर अशा पद्धतीचा राणी हार आहे हा. बावीसशे नव्याण्णव रुपये याची प्राइस जाणार आहे. दुबई गोल्ड मध्येच आहे, कलरची फुल गॅरंटी आहे, फक्त पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट पहा, राणी हाराची डिझाईन आहे. पट्टीची डिझाईन पाहू शकता, अगदी किती सुंदर आहे ती. याच्यावरती सुद्धा खूप सुंदर अशी कानातली मिळणार आहे. तर याची प्राइस किती आहे स्वाती?
एकवीसशे रुपये.
हा, एकवीसशे रुपयाला हे जाणार आहे. अगदी हेवी क्वालिटीचं आहे पहा, मस्त अशी डिझाईन आहे याची.
कानातले. आणि कानातले सुद्धा फॅन्सी आहेत त्याच्यावर.
आणि कानातले बघा किती सुंदर अशी कानातली सुद्धा आहेत. तर एकवीसशे रुपये प्राइस आहे ह्या दुबई गोल्ड राणी हाराची. आवडला स्क्रीनशॉट करून ऑर्डर करू शकता. अगदी सोन्यासारखं हुबेहूब दिसणार. नेक्स्ट पहा, हा सुद्धा राणी हार किती सुंदर याची डिझाईन आहे पहा, अगदी छान पट्टीची डिझाईन पाहू शकता तुम्ही. दुबई गोल्ड मध्येच आहे हा सुद्धा. आणि कानातल्याची डिझाईन पाहू शकता, अगदी सुंदर, एकदम हुबेहूब सोन्यासारखं दिसणार दुबई गोल्ड मध्ये आहे हे. बावीसशे रुपये याची प्राइस आहे.
त्यानंतर पहा, सुंदर असा ज्यावेळेस लाईव्हमध्ये स्वातीने घातलं होतं तर कॉम्बोचे सुद्धा बऱ्याच ताईंनी प्राईज विचारलेले आहे. तर जे लॉंग मंगळसूत्र आहे ना ते जवळजवळ अडोतीस इंच आहे आणि ते वन ग्रॅममध्ये आहे, बाकी सगळं दुबई गोल्डमध्ये आहे. तर हा सगळा जो कॉम्बो आहे ना तो जाणार आहे चार हजार दोनशे रुपयाला डिस्काउंट करून. तर अगदी सुंदर पहा, मस्त घातल्याच्या नंतर आजकाल लग्नाचं कार्याचं सीझन सुरू झालेला आहे, लग्न समारंभाचा, आणि त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. चार हजार दोनशे रुपये ऑफरमध्ये तो कॉम्बो मिळणार आहे. त्यानंतर पहा, हा नेक्स्ट कॉम्बो आहे की हा सुद्धा खूप सुंदर आहे. हा कॉम्बो सुद्धा चार हजार दोनशेच राहणार आहे ऑफर प्राइस. याच्यामध्ये नेकलेस, मिनी गंठन, लॉंग गंठन आणि कानातले, हा पूर्ण सगळा सेटच मिळणार आहे. तर हे सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे नेकलेसची वगैरे. कानातले पाहू शकता तुम्ही, अगदी छान मिनी गंठन पाहू शकता. त्यानंतरचा नेक्स्ट कॉम्बो आहे आपला पहा डबलचा. तर हा अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपयाला जातो. नेकलेस, कानातले आणि गंठन आहे. तर हे सुद्धा नेकलेस वगैरे गॅरंटीचा आहे. कुठलीही वस्तू आपण काळजी घेऊन वापरली ना तर ती लॉंग लास्टिंग जाते. कलरची फुल गॅरंटी आहे. पाणी परफ्यूमपासून फक्त लांब ठेवायचं. तर पाहू शकता तुम्ही हा सुद्धा कॉम्बो एकोणतीसशे रुपयाचाच आहे, अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपयाचा. डिझाईन वेगळ्या वेगळ्या आहेत, तर त्याच्यामध्ये काळे मणी होते आणि याच्यामध्ये डायरेक्ट पट्टी मंगळसूत्र आहे, पेंडंट मंगळसूत्र. त्यानंतर मिनी गंठन पाहू शकता, मिनी मंगळसूत्र नऊशे नव्याण्णव रुपयाची प्राइस असणार आहे. साखळीमध्ये आहे, साखळी पळ्या आणि सुंदर आहे ही सुद्धा घालायसाठी. बॅक साईडला याला चेन आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट पहा पट्टीमध्ये आहे, पहा पट्टी पेंडंटमध्ये एक हजार नव्याण्णव याची प्राइस आहे, म्हणजे अकराशे रुपयाची प्राइस जाणार आहे. प्रत्येक पट्टी आणि पेंडंटची डिझाईन वेगळी वेगळी आहे. पहा एक पाच पाच सहा सहा किंवा दहा दहा बारा बारा डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. आवडल्यास वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट टाकून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता विश्वासाने, तुमच्या घरापर्यंत येईल. कुरिअरमध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर आपण एक्सचेंज करून देतो, इतकी सुविधा आपल्याकडे आहे. तर प्रत्येक प पेंडंट आणि पट्टीची डिझाईन थोडीशी वेगळी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सारखंच येईल असं नाही. स्क्रीनशॉट टाकून फटाफट ऑर्डर केला तर त्यांना मिळू शकते मनाजोगी ऑर्डर, पण थोडंसं लेट झालं तर मग थोडीशी डिझाईन चेंज होऊ शकते आणि ते तुम्हाला फोटो दाखवूनच डिझाईन चेंज होणार तुम्हाला आवडली तर. पण सगळ्याचे पेंडंट अगदी निवडण्याजोगे असे कुठलंच नाही आहे. खूप सुंदर सुंदर पेंडंट्स आहे आणि ह्या सगळ्याची एकदम भरगच्च हेवी मंगळसूत्र आहे हे. एक हजार नव्याण्णव रुपयाची प्राइस आहे सगळ्याची. बॅक साईडला सगळ्याला चेन दिलेल्या आहे, तर पाणी परफ्यूम पासून लांब ठेवायचं, ठेवायची काळजी घ्यायची, बॉक्समध्ये ठेवायचं. त्यानंतर हे अडतीस इंच लॉंग मंगळसूत्र अठराशे नव्याण्णव रुपयाला वन ग्रॅम गोल्डमध्येच आहे. पेंडंट पाहू शकता, अगदी मस्त आहे, थोडंसं युनिक काहीतरी. त्याच्यानंतर त्यातच एक दुसरी डिझाईन अडतीस इंचामध्ये आपल्याकडे दोनच डिझाईन्स आहेत, कारण शक्यतो ना अडतीस इंचमध्ये वन ग्रॅममध्ये मिळत नाही, पण तरी पण आम्ही कस्टमाइज करायचा प्रयत्न केलेला आहे. ह्या दोन डिझाईन चंद्रकोर टाईपमध्ये आहे पहा, हे याची सुद्धा प्राइस अठरा अठराशे नव्याण्णव रुपयाचा आहे. त्यानंतर एकवीसशे रुपयाला हा सुंदर असा राणीहार पाहू शकता, एकदम हेवी जड विथ इयरिंग्स. इयरिंग्स पहा किती सुंदर आहे, दुबई गोल्ड आहे हे, अगदी घातल्याच्या नंतर कोणीही सोनं म्हणेल असं. याची पेंडंटची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. त्यातलीच ही दुसरी डिझाईन आहे पहा, एकदम तेवीसशे रुपयाला आहे, सोन्याच्या डिझाईनमध्येच बनलेला आहे. जसं की मी म्हटलं ना, जोपर्यंत आपण समोरच्याला सांगत नाही ना की हे खोटं आहे तोपर्यंत समोरच्याला कळणार सुद्धा नाही. इतकी सुंदर अशी एकदम सोन्याच्या डिझाईनमध्ये याची कारागीर केलेली आहे. विथ इयरिंग्स तेवीसशे रुपयाला हे जाणार आहे. याला मागच्या साईडला गोंडा असणार आहे, चैन नाहीये, कारण काय होतं कालांतराने ना चैन काळी पडण्याची घामाने शक्यता असते, त्याच्यामुळं गोंडा घातलेलं कधीही चांगलं. हा साधा राणीहार तुम्ही पाहू शकता, एकदम सोन्याच्या डिझाईनमध्ये एकवीसशे रुपयाची प्राइस असणार आहे विथ इयरिंग्स. सुंदर अशी पट्टीची हेवी डिझाईन्स आहे, एकदम सोन्याच्या डिझाईनमध्ये युनिक पॅटर्न आहे हा सुद्धा.
त्यानंतर नेक्स्ट बघा, चौदाशे नव्याण्णव रुपयाला हे मंगळसूत्र आहे वन ग्रॅममध्ये, जे की याच्यामध्ये भरपूर अशा डिझाईन आहे पेंडेंटच्या आणि सगळ्याची प्राइस चौदाशे नव्याण्णव रुपयेच आहे. याची हाईट काहीतरी कमी आहे, म्हणजे अडोतीस इंच नाहीये, ती तुम्ही विचारून घ्या वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबर नंबरवरती मेसेज करून. पेंडेंट पहा, प्रत्येकाचं पेंडेंट अगदी मस्त आहे. बऱ्याच ताई म्हटलं होते की ते कमी हाईटवाले आणा, जसं की चौतीस छत्तीस अशा हाईटवाले मंगळसूत्र आणा, तर याच्यामध्ये तुम्हाला मिळतील कमी हाईटवाले, कारण काही काही लेडीजची हाईट शॉर्ट असते आणि शॉर्ट हाईटच्या लेडीजला जास्त लॉंग मंगळसूत्र म्हणजे चांगले दिसत नाहीत, पर्सनॅलिटीला खूप लॉंग येतात ते. तर हे तुम्ही घेऊ शकता चौदाशे नव्याण्णव रुपये. अगदी मॅट मंगळसूत्र जे आपण आणले ना त्याच रेंजमध्ये हे लावलेले आहेत आम्ही. आणि हे one gram matte one gram गोल्डमध्ये आहे, लक्षात ठेवा, मॅट नाही आहे, हे एकदम सोन्यासारखं दिसणार आहे. हे मॅट जे आपण अगोदर आणले होते ते वेगळे होते, ते सोन्यासारखे दिसणारे नव्हते, पण हे फुल सोन्यासारखे दिसणारे आहेत. आणि एक बघा स्वस्तावाला पण असतं, गोल्ड प्लेटेड म्हणतात ते, गोल्ड प्लेटेड पॉलिश, तर ते चारशे पाचशे रुपयाला पण मिळतं, पण ते वेगळं असतं, ते बेंटेक्स टाईप दिसतं, ते लगेच कळतं. आजकाल बरेचसे यूट्यूबवर पहा सोन्यासारखं दिसणारं म्हणून ते बेंटेक्स पण सेल करत आहे, तर त्यातला फरक जाणून घेऊन प्लीज ऑर्डर करा. हे प्रॉपर सोन्यासारखं दिसणारच आहे, हे बेंटेक्स नाहीये, याच्यामध्ये वन ग्रॅम यूज केलेलंच आहे. याच्यातली कुठलीही जी डिझाईन घ्या तुम्ही चौदाशे नव्याण्णव रुपयाला जाणार आहे. कुठलीही काळे मणी आणि हे जी पट्टी आहे त्याच्यातली कुठलीही चॉईस केली डिझाईन तर प्राइस तीच राहणार आहे. त्यानंतर पट्टीमध्ये आहे आपल्याकडे पुढं नेक्स्ट पट्टी आणि पेंडेंट असं आहे पुढं तुम्हाला दिसेल. हे सगळे चौदाशे नव्याण्णव रुपयाचेच आहे. पट्टी हाय म्हणजे हाय क्वालिटीची पट्टी, जाड पट्टी आणि पेंडेंट सतराशे पन्नास रुपये ही प्राइस आहे. हे थोडेसे त्याच्यापेक्षा हेवी आहेत, ज्यांना कमी याचे घ्यायचे ते ते घेऊ शकतात आणि ज्यांना काळे मणी नको येतं असं पूर्ण एकदम सोन्यासारखं पाहिजे ते हे घेऊ शकतात सतराशे पन्नास रुपयाला. पेंडेंट पट्टी पेंडेंट पट्टी असे सगळ्या डिझाईन्स आहेत. कुठलीही डिझाईन चॉईस करून स्क्रीनशॉट काढू शकता. जे अगोदर ऑर्डर करतील त्यांना चॉईस मिळेल, कारण प्रत्येकाचं पेंडेंट वेगळं आहे पाहता येईनो. आणि एका एका पेंडेंटमध्ये आपल्याकडं एक सहा सहा आठ आठच डिझाईन आहे, असा खूप जास्त आपल्याकडे हे नाही, कारण आपण व्हरायटी खूप आणलेली ह्यावेळेस त्यामुळे. पण प्रत्येकाचं पेंडेंट अगदी सुंदरच आहे, आवडण्या निवडण्याजोगं कुठलंच नाहीये. सोन्यासारखं प्रत्येक पेंडेंटला फिनिशिंग आहे, लुक आहे. ज्यावेळेस घरी तुम्ही ऑर्डर करताल, हातात येईल त्यावेळेस तुम्ही म्हणताल की हो खरंच रिअल गोल्ड सारखंच दिसतंय. नेक्स्ट पहा, अगदी सुंदर, कुठलाही घ्या सतराशे पन्नास रुपयाला बसणार आहे. याला बॅक साईडला चेन नाहीये, काळे मणी आहेत. शक्यतो बॅक साईडला काळ्या मण्याचं घेतलेलं कधीही चांगलंच, कारण ते खराब होत नाही घामाने. हे पेंडेंट पाहू शकता तुम्ही, अगदी सगळ्याच पेंडेंटची डिझाईन सोन्याच्या कारागिरीमध्येच घडवलेल्या आहेत. कुठलंही घेतलं तरी ते छानच दिसणार आहे. पट्टी आणि पेंडेंट हे सतराशे पन्नास आणि अगोदरचं जे घेतलं ते पंधराशे रुपयाला बसणार आहे. आवडल्या स्क्रीनशॉट काढून वरती दिल्या व्हॉट्सॲपवरती तुम्ही तुमच्या डिझाईनचा स्क्रीनशॉट टाकून ऑर्डर बुक करू शकता. ऑर्डर बुक केल्याच्या नंतर दोन दिवसाच्या नंतर इथनं पार्सल डिस्पॅच होतं आणि एक सात ते आठ दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत येतं.
ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर फिफ्टी रुपीज आपल्याला चार्ज लागणार आहे तर शिपिंग चार्जेस. कुरिअरमध्ये काहीही प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ कंपल्सरी आहे तुम्हाला. ज्यावेळेस पार्सल तुमच्या हातात येईल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ कंपल्सरी सगळ्यांना अनबॉक्सिंगचा काढायचा आहे, जेणेकरून काय आहे की कधी एखाद्या वेळेस कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम झालेला असला तर तुम्हाला ते एक्सचेंज करून मिळेल. जर तुमच्याकडे व्हिडिओ नसला अनबॉक्सिंगचा तर एक्सचेंज करून मिळणार नाही. त्यामुळे पार्सल हातात पडल्याच्या नंतर उलटं पालटं करून तुम्हाला व्हिडिओ नक्की काढायचा आहे, जेणेकरून आतमध्ये काहीही डॅमेज झालेलं असलं, तुटलेलं असलं तर तुम्हाला ते पीस टू पीस तसाच चेंज करून मिळणार आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ नक्की काढा. तर पाहू शकता हे अगदी इतकी सुंदर आणि फ्लेक्सिबल डिझाईन आहे, अगदी कुठेही टर्न होते अशी, असं नाही की काही काही कडक वगैरे असतात गळ्यातले, तर नाही, बिलकुल सोन्यासारखंच आहे. चौदाशे रुपये याची प्राइस आहे. याची ना अगोदरची प्राइस जी आहे ती तिथे लिहिलेली होती. तर हे पण किती सुंदर दिसते पहा, घातल्याच्या नंतर तर खूप छान वाटणार आहे. याची सुद्धा प्राइस चौदाशे रुपयेच आहे. याच्यामध्ये मिनार वगैरे नाही येत. अगोदरच्या ज्या दोन डिझाईन होत्या दुबई गोल्डच्या त्याच्यामध्ये मिनार वगैरे भरलेल्या होत्या. आता ही जी नेक्स्ट पाहू शकता हा सुद्धा युनिक पॅटर्न आहे, विथ इयरिंग सगळ्या नेकलेसेस वरती आहे. सगळ्या नेकलेसला बॅक साईडनी गोंडा येणार आहे. त्यानंतर ह्या पहा इतक्या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत पट्टी आणि पेंडंटमध्ये. तर आवडल्यास नक्की ऑर्डर करा.